पुसवाय डायरेक्ट फायनल डायरेक्ट फायनल सुटत.
पुसा आता डोक्याला टावेल.
पाचशे कुठलंच करणार हो का? आता ह्या दोन पोळी केल्या तरी संध्याकाळपत्र जळत. मोठं घेऊन काही फायदा बी होणार नाही. पावसात त्याला बसणार की संध्याकाळपत्र जळणार, म्हणजे काय दोनच पळी त्याला. हो, तेलाची जास्त गरज नाही तुम्हाला. आता दाखवते हो का, ही वात आहे का नाही? हा, ही वात आहे का नाही? इथं खोलीवर वात ठेवायची त्याला आणि ही गटू काढलं की अजून थोडं तेल भरून. ए जरा मग ये. मला येते, थांबा जरा 2 मिनिटं आहे.
ठेवायची म्हणून सांगायचं त्याला.
आज जागतिक महिला दिन. या महिला दिनानिमित्त आपण आज एक साताऱ्यातील एक रणरागिणी आहे, ती दगडाला आकार देऊन एक विविध वस्तू बनवते. तिचं नाव म्हणजे रेखा धोत्रे. आपण या रणरागिणीशी बातचीत करणार आहोत, कशा पद्धतीने दगडाला आकार देऊन हा व्यवसाय आहे तो करून आपल्या घराचा उदरनिर्वाह करते. नमस्कार, तुमचं स्वागत आहे NavaRashtraमध्ये. कशा पद्धतीने हा व्यवसाय करता तुम्ही आणि नक्कीच कशा पद्धतीने हे काम चालतं, काय सांगाल?
हे आपलं काय वारंवार जन्मापासूनच आहे ही काम. हे आज ना उद्या सुटत नाही आपल्याला, दुसरा व्यवसाय का आपण करत नाही.
कधीपासून करताय?
तरी 21 वर्ष झाली ही व्यवसाय करते कंटिन्यू. आता मुलं बाळांचे शिक्षण ह्या मालामध्ये काय आपल्याला भांडवल सुद्धा निघत नाही. आपल्याला इकडून तिकडून अजून गोळा करून मला मटेरियल आणावंच लागते असं.
आता तुम्ही हे दगडाला आकार देऊन ज्या वस्तू तुम्ही बनवता त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू बनवता, कशा पद्धतीने ते विक्री होते त्याची?
खलबत जातं पाटा, तुळशी वृंदावन छोटं छोटं आपलं खलबत्त चूल बी असतंय, दगडाचं पळपुट असतंय, शोपीस म्हणून ती बारकी बारकी वस्तू असतात त्यात, चौरंग उखळ भरपूर वस्तू असते त्यात.
पण आता ते तुम्ही बनवत असता दगडाच्या माध्यमातून, त्याला मागणी आहे का मार्केटमध्ये किंवा काय नक्की असतं ते?
आता मागणी आहे की येतात लोक. जसं कोरोना झाला तेव्हापासून कसं आपलं एक दोन खलबत्तच नेतात, म्हणजे नको. आता लोक पहिल्याच्या पिढीवर यायला लागलेत, मागची पिढी घ्यायची म्हणतात आता.
आता ही नवीन पिढी नको म्हणते अशी लोक
आधुनिक जगासोबत लोक जगायला नको म्हणतायत आणि जी पहिली परंपरा चालू होती ती परत जोडायचा प्रयत्न करतायत.
जोडायचा प्रयत्न करतात. पहिली पारंपरिक, आताची पिढी कशी काहीच वापरू शकत नाही ना. मिक्सर निघालं, ही पुरण मिक्सर निघालं, त्याच्यामुळं पहिल्याची पिढीच आपण मागं घ्यायचं असं म्हणते ती लोक विक्रीला आल्यावर इथं.
आता हे तुम्ही जे बनवत असता जातं, खलबत्ता, परत वरवंटा असेल किंवा ते तुळशी वृंदावन वगैरे काय आहे ते कुठपर्यंत गेले आतापर्यंत? लांब कुठं गेलंय का असं महाराष्ट्रात किंवा काय?
मुंबई पर गुजरातपर्यंत गेले ते. मुंबई, पुणे, हे आपलं सांगली, मिरज, कोल्हापूर, निपाणीपर्यंत जाते ती. मला मटेरियल नेते ती लांब.
आता तुम्ही हे व्यवसाय करताय त्याच्यामध्ये अडचणी कोणत्या कोणत्या येतात किंवा काय काय सांगाल त्याच्याबद्दल?
त्यात काय अडचणी अशी पाय जाते, मुंग्या येते, ती कंबर दुखणार, डोळ्यात उडणार, हाय त्रास आहे, नाही असं नाही. दगड फोडायचंय किती केलं तरी असे.
आता तुम्ही हा जो व्यवसाय करताय याचा उदरनिर्वाहासाठी हा तुमचा मेन इन्कम सोर्स म्हणता येईल है ना?
हो.
याच्यातनं उदरनिर्वाह होतो का?
त्याच्यातनं आपलं पोरांचं शिक्षण आणि घर भागतंय. त्यातनं आपल्याला काय 10-5 रुपये आपण उद्या लागणार, दवाखाना आहे, हे आहे म्हणून आपण 10 रुपये 20 रुपये ठेवतो साईडला, एवढं. जास्त इन्कम नसते ह्याच्यात, फायदा आपला पोटापुरतच होणार एवढं.
जसा म्हणावा असा फायदा नाही.
नाही नाही, कारण कसं आता आपली मुलं बाळं शिकणार, तर मुलं बाळं काय म्हणतात, हे नको आम्हाला धंदा. पण पोरं तरी आता हाय का शासनाकडनं आपल्याला काहीतरी नोकरी गरिबांना?
शासनाकडून काय तरतूद आहे का तुम्हाला देतात किंवा तुम्ही काय मागणी वगैरे काय करू शकताय का त्यांना?
आपली काय इच्छा नाही, आपल्याला काय मागणी नाही, आहे ती आम्ही करणार. मुलांचं कुठंतरी भविष्य चांगलं व्हावं एवढंच इच्छा आहे, बाकी काय नाही.
पण आता तुम्ही जे व्यवसाय करताय, आता तुम्हीच म्हटला स्वतःहून की कोरोना नंतर लोक मागच्या पिढीसारखी जगायचा प्रयत्न करतायत किंवा काय, मग तुम्हाला शासनाला असं काही सांगूच वाटतंय का की आमच्या पण जो व्यवसाय आहे त्याला पण काहीतरी दर्जा द्यावा किंवा आम्हाला राहणे, आता हे तुम्ही रस्त्यावर जे करताय ते तुम्ही कुठेतरी एखाद्या तुम्हाला जागा द्यावी शासनानं, नगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायत असेल, काय वाटतं का असं?
हो, लोक म्हणायला लागले, हा करतेत. हो, बोलले की कारण वाटतंयच की, कारण कसं ही उठा म्हणलं की आम्हाला उठावंच लागणार ना, कुठंतरी आपल्याला मिळायच पाहिजे, कारण ह्याच्यावरच पोट आहे ना आमचं. शासनाकडनं एवढंच अपेक्षा आहे, कुठंशी पण ही उठा म्हणलं तरी आम्हाला आधार एवढं मिळू द्या, कारण ह्याच्यावरच पोट भरणार आमचा, दुसरा व्यवसाय नाहीच ना. पिढीनं पिढी हीच व्यवसाय.
नक्कीच आपण पाहिलं तर ह्या ज्या रणरागिणी आहेत त्या गेल्या 20 ते 25 वर्षापासून हा जो व्यवसाय आहे तो करत आहे. तसेच यांचा जो वस्तू आहेत दगडापासून आकार दिलेले या वस्तू परराज्यात देखील, गुजरातमध्ये देखील गेलेल्या आहेत, तशा पद्धतीने आपल्याला त्यांनी सांगितलं आहे. तसंच जे हे रस्त्याच्या बाजूला हे जे काम करत आहेत त्यांना ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल यांच्या वतीने एक जागा तयार करून द्यावी, त्या ठिकाणी ते त्यांचा व्यवसाय करतात. कारण हा जो संपूर्ण त्यांच्या घराचा उदरनिर्वाह आहे हा या संपूर्ण व्यवसायावरील अवलंबून आहे, अशी माहिती आहे ती या रणरागिणी आपल्याला दिलेली आहे. ओंकार सोनाले, NavaRashtra marathi, Satara.